नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सरकारच्या वेळकाढू धोरणाविरोधात सकल मराठा कार्यकर्त्यांचा परभणीत रास्ता रोको. ज्येष्ठ नागरिकांनी आदर्श जीवनशैली अंगीकारावी, डॉक्टर सदानंद भिसे. मतदारांनी लोकशाही बळकट करावी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे. आणि उद्या महानगरपालिकेतर्फे राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. मागील 7 दिवसापासून मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समिती महाराष्ट्राचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे हे प्राणांतिक उपोषण करत आहेत. परंतु त्यांनी मागणी केलेल्या मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत EWS आरक्षण सुरू ठेवावं आणि इतर मागण्यांसाठी सरकार मात्र वेळ काढू धोरण अवलंबत आहे. त्या सरकारच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन 2 तास राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. यावेळी मराठा आरक्षण कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. कार्यकर्ते पोलीस आणि जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचं ऐकत नसल्याने शेवटी सुभाषदादा जावळे यांनी केलेल्या विनंतीवरून कार्यकर्ते शांत झाले. जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं यावेळी चोख बंदोबस्त करण्यात आला. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं यावेळी तहसीलदार, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी सुभाषदादा जावळे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्यदायी आहार, नियमित व्यायाम, रात्रीची किमान 7 ते 8 तास झोप अशी आदर्श जीवनशैली अंगीकारावी असं आवाहन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी केलं आहे. परभणी येथील जिल्हा रुग्णालय या ठिकाणी राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत 1 ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय वृद्ध काळजी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, हृदयरोगतज्ञ डॉक्टर दीपक कुबडे, चिकित्सक डॉक्टर दत्ता खरबडे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कुबडे यांनी देखील ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ नागरिकांनी नियमित आपली आरोग्य तपासणी करणे आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पात्र मतदारांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये तपासून घेऊन मतदान यादीत नाव नसल्यास तात्काळ वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे आपलं नाव मतदार यादीत नोंदवून मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी, असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी केलं आहे. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी उमेदवारांचे निवडणूक खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि निवडणूक पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये विविध पथकांचं गठीत करण्यात आले असून या पथकाची बैठक 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 11 वाजता जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, परभणी या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. दरम्यान निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान जनजागृतीचे काम सुरू असून नियुक्त पथक परभणी तालुक्यातील 338 मतदान केंद्रावर नियोजित कार्यक्रमानुसार दैनंदिन भेटी देऊन मतदानामध्ये मतदार यंत्राबाबत जनजागृती करत आहेत. परभणी महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं पारितोषिक वितरण दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून याच कार्यक्रमात राष्ट्रीय खेळाडूंचा गौरव देखील करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी बी रघुनाथ सभागृह, वसमत रोड, परभणी या ठिकाणी होणार आहे. उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.